भगवानराव बोराडे.
बोराडे. हं.
हो, राम राम.
राम राम राम. बोला.
मग ते काय नाही, तुमचं फेसबुकवर पाहिलं, काहीतरी चारशे शेहेचाळीस दिवस धरणं आंदोलन धरलेलं, तर ते कशामुळे?
हां. हो हो हो. हे नाशिक जिल्हा बँक आहे ना, N D C C,
हां हां
ती शेतकऱ्यांचं कर्ज आपलं थकलं म्हणून डायरेक्ट नाव हटून आणि सोसायटींचे नाव लावून राहिले
हां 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 असं का?
असं. हं. म्हणजे शेतकऱ्यांचा अधिकार काढून घेऊ राहिले,
हो.
त्याच्यामुळं ते आंदोलन चालू आहे.
आणि मग इतके दिवस म्हणजे लयच रिकामपणाचं आंदोलन झालं ना हे चारशे शेहेचाळीस दिवस म्हणजे.
<laughs> नाही, रिकामपणाचं नाही म्हणता येत, प्रश्न तो गंभीर आहे.
हां हो. मग ते संवेदनशील नाहीत का?
त्यांनी काय केलं?
ते नाहीत का मग एवढे संवेदनशील?
नाही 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 तसंतला भाग नाही.
हं
प्रकार असा आहे तो
हं
का एकशे एकची सहकार नियम म्हणून एकशे एक, एकशे सात, शंभर पंच्याऐंशी जी प्रोसिजर आहे जमिनी जप्त करून लिलाव करून आणि वसूल करण्याची,
हं हां हां हं हां
त्या नियमाच्या आधारे जिल्हा बँकेनं गेल्या दोन तीन वर्षात म्हणजे जवळजवळ चार वर्षापासून
हां हां हां
ती सुप्त कारवाई केली होती. सुप्त म्हणजे काय,
हां
तो सोसायटीचा शिपाई यायचा, एकशे एकच्या नोटिसा घेऊन शेतकऱ्याच्या घरात आणि सही घेऊन टाकायचा, नोटीस देऊन टाकायचा.
हां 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 हं
त्याचा परिणाम असा झाला, एकशे एकला शेतकऱ्याने उत्तर दिले नाही.
हं हां
त्याच्यानंतर मग त्यांनी एकशे सातची कारवाई केली.
हां म्हणजे एक एक स्टेप पुढं चलत चाल गेली समजा.
एक एक स्टेप ते पुढे पुढे गेले आणि शेतकऱ्यांनी विचारच केला नाही.
हं हं हां
आंदोलनं चालतात, संघटनेवाले भांडतात
हां
आणि मग आपल्याला काही करायची गरज नाही.
हां
त्यांनी आणि ज्या ज्या लोकांनी जे जरा शहाणे जाणकार होते त्यांनी ते त्यांना चॅलेंज दिलं. एकशे एकला दिलं, एकशे सातला दिलं, शंभरला दिलं, पंच्याऐंशीला दिलं.
हां हां हां
परंतु कोर्टामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार जर समजा एक लाखाचे तुमचे सहा सात लाख झाले असतील तर कोर्टानं सांगितलं त्यांनी एक लाखाला दोन लाख भरा.
हं हो हां
ते ते जे आहे प्रकरण ते पेंडिंग आहे,
हां म्हणजे दुप्पट दुपटीच्या वर घेता येत नाहीत ना सहकारी बँकेला?
दुपटीच्यावर घेता येत नाही असं ते ते पेंडिंग आहे.
हां हां
परंतु यांनी जी कारवाई केलेली आहे ह्या कारवाईचा आधारे त्यांनी शेतकऱ्यांचे नाव हटवून आणि विकास सोसायटीचे नावं लावून घेतली.
हं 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 हं, हं. मग विकास सोसायटीचं नाव लावून घेतल्यावर मग ते वैयक्तिक शेतकऱ्याकडे कर्ज राहत नसेल ना?
म्हणजे अशी ती कार नाही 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 पण शेतकऱ्याचा अधिकार नाहीसा झाला ना.
हां. हां.
उताराच सोसायटीच्या नावे गेला ना.
सातबारा?
बरं, तो इत इतर हक्क हा इतर हक्कात सुद्धा नाही, शेतकऱ्याचं नावच हटवलं सातबाऱ्यावरून.
हां. बरं बरं. मग ही तर चोरी झाली.
म्हणजे एव ही फार मोठी चोरी नाही, दरोडेखोरी झाली.
हां हां. हं, हं.
आणि त्यांना असं वाटत होतं, त्यांनी जी एकशे सातची जी कारवाई आहे ती थोडी बेकायदेशीर केली.
हं. हां. हं.
जेव्हा ते स्पॉटवर येऊन पंचनामा करून जप्त करून अशी ही जी प्रोसिजर आहे ती आम्ही संघटनेच्या लोकांनी ती उधळून लावली बऱ्याच दिवस.
हां. हां. हं.
मग त्यांनी काय केलं, ही एकशे सातची कारवाई ऑफिसमध्ये करून घेतली.
हं, हं, हं.
कोण काय करेल आपल्या विरोधात
हां.
आणि एवढा मोठा विरोध कोण करणार आहे असं त्यांचं म्हणणं झालं.
हां.
मग त्याने ती समज झाला समज.
त्याचा समज झाला असा समजा. हं, हां.
आणि ती एकशे सातच्या कारवाईनं आपण काय केलं, डी डी आपलं जे जॉईंट रजिस्टरला आव्हान दिलं.
हां.
इथं धरणे आंदोलन धरून
हां.
का ही जी एकशे सातची कारवाई आहे ही बेकायदेशीर केलेली आहे बँकेने आणि त्याच्या आधारे बँकेनं आमच्या जमिनी हडप करण्याचा कार्यक्रम केला.
हं. हं.
आता ही जी प्रोसिजर आहे ही सोसायटी बँक सोसायटीला यादी द्यायला लावते
हं. हां.
आणि यादी ती डी ओकडे जाते, डी ओ कोणती ए आरकडे जाते, ए आर कोण D D R, D D R कोण जॉईंट रजिस्टर, असं ते फिरतं.
हां.
आणि मग त्यांच्याकडनं त्यांना जमीन जप्त करायचा आदेश प्राप्त होतो.
हां.
मग त्याने ती ही कारवाई केली ए आरच्या माध्यमातून
हां.
आणि ए आरच्या माध्यमातून कारवाई केल्यानंतर तिथून बाण सुटला, तो कुठं अटकला, जॉईंट रजिस्टरकडं.
हं. हं.
मग आपल्या हे लक्षात आल्यानंतर आमचे आंदोलनं खूप झाले,
हं.
परंतु आता धरणे धरून बसल्याशिवाय ह्या प्रश्नाला उकल होणार नाही.
हं, हं.
म्हणजे आपण जसं जुनी एक म्हण आहे बघा, एखाद्यावर अन्याय होत असेल गावात तर ते वेशीला दुखणं टांगावं लागतं.
हं. हं. हो, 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 हो.
तर ते असं वेशीला दुखणं टांगून आत्तापर्यंत त्याचा उलगडा झालाय. आत्ताशी
हो, हो, हो.
आत्तापर्यंत त्याची कोणी विचार करीत नव्हतं, दखल घेत नव्हतं, परंतु वर्ष गेलं निघून त्या गोष्टीला.
हो ना, मी आता ती पाटी बघितली एकशे शेहेचाळीस सॉरी चारशे शेहेचाळीस दिवस धरणे आंदोलन.
हां हां हां
मी म्हणलं एवढं रिकामं कोण आहे बाबा, म्हणजे त्यांना तर ते <laughs> हो ना, म्हणजे रिकामच म्हणावं लागेल ना की बाबा चारशे किंवा हे इतके असंवेदनशील कसे आहेत की ज्याच्या दारामध्ये चारशे शेहेचाळीस दिवस बसलेत लोक तरी सुद्धा हालायचा पत्ता नाही.
<laughs> अहो हां, तरी त्यांना हां मग आता काल हां कालच्या कलेक्टर ऑफिसला जी बैठक झाली या बैठकीमध्ये जे काही इतर संबंधित अधिकारी होते, शंभर दोनशे अधिकारी होते, काही इतर बँकांचे होते प्रतिनिधी, त्यांचंही म्हणणं झालं की इतके दिवस आंदोलन चाललं, याची दखल काय झाली नाही, याची जाणीव काय झाली नाही.
म्हणून मग जरा उत्सुकता होती. हां. हां. हं. हां, हां, हां.
मग ते जॉईंट रजिस्टर ते सगळे बोलून घेतले ते.
हां, हां, हां.
मग आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही सरकार दरबारी गेलो का सरकार दरबारची माणसं म्हणतात हा खालचा प्रश्न आहे, खाली आलो का खालचे म्हणतात हा सरकारचा प्रश्न आहे.
हां. हो, हो, हां.
असं हे वर वरती गेलं म्हणलं आमची इट्या चालू आहे, दांडा तर कोण मारला तर इटी इकडे उडती, इकडनं दांडा मारला का तिकडे उडती.
आप हं. हो, आपला फुटबॉल केला ह्यानं त्याच्याकडे मारायचा, त्यानं त्याच्याकडे मारायचा.
मग फुटबॉल फुटबॉल केला.
हां, हां.
मग आता आता मात्र ते म्हणजे सगळं अधिकाऱ्याचे दोष दिसून आले, सरकारचाही दोष दिसून आला.
हां. हं.
आज मात्र इथं त्या लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये, मग त्यांनी आम्हाला आज आमंत्रित केलं.
हां. हां.
कलेक्टरनं तातडीची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्या शिष्टमंडळाला त्यांनी आता आज पाचारण केलंय का तुमचे.
हं. बरं. बरं, बरं, बरं.
आम्ही बऱ्याच दिवसापासून अशा बैठका खूप झाल्या, पण ते दोन दोन चार चार मिनिटाचे ते समजून घेत नाही ना काय प्रकार आहे.
हां. हां, हां, हां.
ते फक्त एवढं म्हणतात, प्रत्येक मंत्री म्हणतो तुम्ही कर्ज घ्यायला भरायला पाहिजे.
हां, येत नाही. हो, बरोबर. हं, हं, हं.
अहो सगळं खरं आहे, हा झाला आमच्यावरला असा असा प्रश्न.
हो, हो.
एक तर लॉकडाऊन, निर्यात बंदी या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा.
हो, हो.
दुसरी गोष्ट अशी, शंभर आणि अशी कर्जदार आहे शंभर आणि चौवेचाळीस असे आजी माजी आमदार खासदार संचालक मंडळ आहे,
हं. हो. हं. हां.
यांच्याकडे जवळजवळ पाचशे कोटीचा अफरातफरीचा आरोप आहे बँकेचा.
बरं. अफरातफरीचा आरोप आहे. कर्ज नाही, अफरातफर आहे.
हो, अफरातफर, हा अफरातफर म्हणजे त्यांनी केलेला भ्रष्टाचार.
हां, हां. हां, हां. पण त्यांचं काही जप्त नसन झालं.
आणि आज त्यांचं काहीच नाही ना, त्यांना सरकार त्यांना त्यांना संरक्षण दिलं सरकारनं.
हां, हां. हो, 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 हो.
आणि मग आम्ही हे कम्पॅरिझन करून दाखवलं त्यांना, आणि ते सगळे सरकारचेच माणसं आहे, आणि मग त्यांच्यावर कारवाई नाही आमच्यावर कारवाई का, तर याच्यासाठी आपल्याला इतका मोठं त्यागी आंदोलन करावं लागलं.
हं. हं. हं, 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 हं.
आणि अशा माध्यमातून ते आज काही कमी नाही त्या गोष्टीला जाहिरात झाली त्याची.
हं.
प्रत्येक म्हणजे बातम्या पेपरला स्टेटमेंट वगैरे वगैरे, विषय फक्त कर्जमुक्तीचा आहे.
हो, कर्जमुक्तीचा.
म्हणजे जिल्हा बँकेने केलेला खरा भ्रष्टाचार वेगळा आहे, पण आपण कर्जमुक्ती धरणे आंदोलन धरून बसलो तर सर
हो. हो, हो, हो. नाही, मग कर्जमुक्तीपेक्षा भूमिमुक्ती म्हणावं लागेल. आपली हडप केलेली जमीन वापस मिळविणे एवढाच हे असेल ना.
<laughs> आता आता थोडा बदल करावा लागेल का आम्ही भूमिमुक्तीसाठी भांडत आहोत.
हो, भूमिमुक्तीसाठी. हो. हं.
आणि असा तो चाललाय कार्यक्रम. आता याच्यामध्ये आम्ही शेतकरी, सर्वसाधारण शेतकरी जे आहे ते पा पंचावन्न हजार शेतकरी.
हं, हं. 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 बरं.
आता मी तसा शेतकरी संघटनेचा ऐंशी सालापासूनचा कार्यकर्ता, शरद जोशींच्या बरोबरीन जुनं खोड आणि एकदम शरद जोशींना आम्ही
हो, हो, हो. जुनं म्हणजे एकदम जुनं खोड. हं, हां.
तुमच्या नाशिक रोडच्या जेलमध्ये चौदा दिवस होतो ऐंशीला.
बरं. हं, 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 हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे आतापर्यंत अगदी सक्रिय घरातले पैसे घालून, पण ह्या प्रश्नाला जेवढ्या महाराष्ट्रामध्ये संघटना तयार झाल्या ह्या संघटनांनी फक्त यायचं, चमकून जायचं, बाकीचं काही घेणं नाही देणं नाही.
हं. हो, हो. हां. हो, हो, हां. मला हे प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की आता संघटना ज्या समजा वेगवेगळ्या तयार झाल्या आता, जसं की आपलं समजा, तर मग मग तुम्ही नेमक्या कोणत्या संघटनेमार्फत मग हे सगळे प्रश्न उचलता?
हां. हो हो हो. हां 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 तर प्रश्न असा आहे का शरद जोशींनी प्रथम जी शेतकरी संघटना ऐंशी साली स्थापन केली,
हं. हं. हो.
त्याच्यानंतर जो अध्यक्ष बनवला त्यांनी संघटना काढली, जो अध्यक्ष बनवला त्यांनी संघटना काढली.
हां. हो, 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 हो.
आणि शरद जोशी <laughs> नाही, शरद जोशी ही एक एक खांबी तंबू असं बऱ्याच वेळेस त्यावेळेस जाहिरात झाली आणि प्रत्येक नेत्याला असं वाटायला लागलं का शरद जोशी गेल्यानंतर आपणच बॉस राहू या संघटनेचे, म्हणून ह्या थोड्याशा या गोष्टीनं बऱ्याच संघटना स्थापन झाल्या.
तो म्हणजे फुटला, सोप्या भाषेत फुटला समजा. हं. हो. हां. हां. हां, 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 हां. हां, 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 हां.
आणि मग मी जे आता तुम्ही जो प्रश्न विचारला तुम्ही कोणत्या संघटनेचे, तर मी एकोणीसशे ऐंशी साली सर्वात आधी शरद जोशींच्या आधी इथे एक संघटना स्थापन झाली होती, माधव खंडेराव मोरे, पहिलं आंदोलन.
हं, हं. हं. हो, हो. हो, हो, हो.
का जे कहांडळांना त्यांनी मारलं होतं त्यावेळेस ते आंदोलन झालं होतं.
हो, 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 हो.
तर त्यावेळेसचं आंदोलन इतकं तीव्र होतं का ते पाहून शरद जोशींनी इथं मग शरद जोशी इथं आले आणि मग इथं आल्यानंतर दहा नोव्हेंबर एकोणावीसशे ऐंशीचं आंदोलन पुकारलं, शेतीमालाला रास्त भाव पाहिजे.
हं, हं. हां. हं, हं.
तेव्हापासून तर आतापर्यंत अनेक संघटना स्थापन झाल्या.
हो, हो, हो.
मग आपण काय केलं, बऱ्याच दिवसापासून ह्या वेगवेगळ्या संघटनेची दुकानं तयार व्हायला लागले.
हं.
मग अशी संकल्पना आली की ह्या सर्वांना एकत्र करण्याचा आम्ही बराच आटोकाट प्रयत्न केला. मग ह्या संघटनांची एक समन्वय समिती पाहिजे म्हणून आपण एक शेतकरी संघटना समन्वय समिती स्थापन केली आणि त्या माध्यमातून आपलं आता पुढील काम चालू आहे, सर्वांना एकत्र घेऊन.
हां. हं. अच्छा, बरं. वा, वा. हं. बरं, आता हे आता हे जो तुमचा धरणे आंदोलनाचा लढा आहे, हे साधारण किती शेतकरी बाधित आहेत याच्यात?
हम्म. याच्यामध्ये संपूर्ण शेतकरी जवळजवळ बासष्ट हजार होते आणि बास बासष्ट हजार शेतकऱ्यांवर ही कारवाई होती.
बा बासष्ट हजार. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी जमीन जाते म्हणून धाकापोटी काहींनी कर्ज भरलं, ज्यांच्याकडे पैसे होते त्यांच्याकडे त्यांनी.
हं. हं, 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 हं.
आता ऑलरेडी पंचावन्न हजार शेतकऱ्यांवर ही कारवाई आहे.
हं. पण मग हे कर्जमाफीत बसलेले नाहीत का हे लोक?
आता हे नाही नाही कर्जमाफीमध्ये कसे बसले नाही का ते जमिनीची अट होती आणि इतक्या इतक्या मुदतीत कर्ज घेतलं त्याची एक अट होती.
हं. हां. हो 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 बरोबर.
त्याच्यामुळं इथं आमच्या तिथं एकोणीस
हा म्हणजे सोळा ते वीस, हा म्हणजे बारा ते सोळा असं जे अटी होत्या समजा.
हां हां त्याच्यामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये कोणी बसलंच नाही, अगदी म्हणजे नाहीच बसले असं समजायचं, कारण एकोणतीस हजाराचा तो आकडा आहे आमच्याकडं न बसणाऱ्यांचा.
हं. हं, हं. हां. हां, हां. अच्छा, बरं, मोठा आकडा आहे.
हां, त्याच्यामुळं ते शेतकरी बसले नाही.
हं.
आणि त्याच्यामध्ये दोन हजार ती सातशे आठची झाली ना, तर त्यावेळेस नऊशे अडतीस संस्था ज्या आदिवासी संस्था आहे याचेही बरेचसे शेतकरी त्याच्यामध्ये बसले नाही, कारण आदिवासी शेतकऱ्यांच्या नावावर जमिनी जास्त आहे.
हं. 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 हो, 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 हो.
आणि ते आणि आपण हा आतापर्यंत लढा चालू ठेवलेला आहे.
हं. अच्छा, बरं. वा वा.
हं, हं.
म्हणजे म खूप मोठे शेतकरी अ, त्या योजनेपासूनही वंचित आहेत आणि अ, परत त्यांच्या जमिनीही त्यांच्या नावावर राहिल्या नाही.
हो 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 हो
म्हणजे आता अ, शासनानं स्वतःच्या नावावर घेतल्यासारखंच आहे ना, मध्यवर्तीच्या मार्फत होईना काय.
हो हो नाही, आता कसं आहे, तसं केंद्र गव्हर्नमेंटचा असं एक म्हणजे प्रस्ताव तयार झालेला आहे.
हं. हं. हं.
मध्यंतरी एक सेज प्रकल्प म्हणून आलं होतं बघा.
हो, शेत आलं होतं ना. हो, हो.
हां, सेज आलं होतं, तर त्यांचं सामूहिक शेती आणि फार मोठ्या उद्योजक जे आहेत, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की छोटे छोटे तुकडे व्हायला लागले, शेतकऱ्यांना फार त्या शेती कशी करावी याचं ज्ञान नाही, असं माझ्या त्याच्या नावाखाली त्यांनी सामूहिक शेती हा निर्णय घेतला होता.
हो. हं. हं. हां, हां. <chuckles> हं, हं.
आणि खेदाची गोष्ट अशी आहे का भारतामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा आणि त्या नाशिक जिल्ह्यामध्ये जमिनी जप्तीची कारवाई आणि जमिनी जप्ती करून म्हणजे डायरेक्ट सोसायटीच्या नावे, आणि हे सगळं घडत असताना अनेक आंदोलनं झाली, अनेक रस्ता रोको झाला आणि त्याच्या त्याच्यावर इलाज झाला नाही.
हां. हं. हं. हो, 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 हो. हं. हं. हं.
अजूनही त्या गोष्टीकडे कोणी गांभीर्यानं पाहत नाही. त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे, आजी माजी संचालक, आजी माजी आमदार हे सगळे बँकेमध्ये असताना जो काही बँकेमधला जो काही गैरप्रकार आणि अवास्तव कर्ज वाटप, अकृषक कर्ज वाटप आणि ह्या सगळ्या मोठा आकडा असल्यामुळं ह्या लोकांनी सर्वसाधारण शेतकऱ्यांवर ही जप्तीची कारवाई करून आणि ह्या लोकांचं कोणी जास्त बाजू धरणार नाही हा उद्देश त्यांचा.
हं. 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 हं, हं, हं.
आणि ऑलरेडी तशीच परिस्थिती झाली का बरेच आंदोलन होऊनही याच्यावर विलाज निघत नाही.
हो, हो, हो. हो, हो, हो.
मग शेवटी इतकं मोठं आंदोलन आम्ही शेवटी विराट आंदोलन म्हणून मालेगावला मोठ मोठा मोर्चा होता आपल्या पालकमंत्र्यांच्या घरावर,
हं. हं. हं.
परंतु तिथेही विलाज निघाला नाही.
हं.
मग मात्र शेत घाबरलेल्या शेतकऱ्यांना ज्या नोटिसा येत होत्या, बरेचसे आत्महत्येच्या मार्गाला होते, बरेच जणांनी आत्महत्या केल्या.
हं, हं. हो.
म्हणून आपण एक साधं साधं भारतीय संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे आपण धरणं आंदोलन सुरू केलं.
हं. बरोबर.
पूर्वी असं होतं
तुम्ही हं. तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करताय, खरं तर याची दखल लवकरच घ्यायला पाहिजे होती.
का एखाद हो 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 हो, ती आतापर्यंत कसं झालं माहिती आहे का, आम्ही इथून मंत्रालयात जाणे, त्यांना सांगणे, बँकेत येणे, बँकेवाले प्रशासक म्हणायचे तुम्ही दोन ओळीचं लेटर आणा, आम्ही कारवाई थांबवतो.
हं. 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 हं, हं.
आणि वरती गेलं का त्या त्यांच्या खालच्याला अधिकार दिलेले आम्ही, म्हणजे वर्षभरात आम्हाला त्यांनी फक्त नुसतं खेळवायचं काम केलं.
हं. हं. हो हो हो.
परंतु आता हे सिद्ध झालं का ही काय ही जी कारवाई केलेली ही बेकायदेशीर कारवाई, ही शेतकऱ्याच्या स्पॉटवर येऊन केलेली कारवाई नाही, ऑफिसमध्ये बसून केलेली कारवाई,
हो हो. नाही. हं, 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 हं.
हा प्रकार घडत आला.
बर.
त्याच्यामुळे इतके दिवस आंदोलन चालू आहे.
हो बोराडे साहेब, तुमच्या संयमाला खरं तर खरं तर सलाम.
हां.
एवढी चिवटपणा, एवढा एवढी जिद्द शेतकऱ्यांमध्ये पाहिजे अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी.
हो हो. हं. हं.
मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या जे काही पॉडकास्ट आहे शिराळ गप्पा, त्याच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधला आणि आमच्या आमचाही तुम्हाला पाठिंबा आहे सगळ्या शेतकऱ्यांचा.
बरं. हं. हं. बरं बरं. हां. हं. हो हो हो. हं. हो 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 हो.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
हां.
हं.